त्या दिवशी मी गॅरेजवरती होतो. माझे मालक मला म्हटले की सौरभ, हातातील काम ठेव आणि मॅडमच्या आधी घरी जा. सकाळीच त्यांचा फोन आलता, त्यांची स्कूटी बंद पडली, सकाळी मला जाणं झालं नाही, तर तू जा त्यांची स्कूटीला काय झालं ते पाहायला, असं माझे मालक म्हणाले होते. मी त्यांच्या गॅरेजमध्ये कामाला होतो. मग काय, त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी शिल्पा मॅडमच्या घरी त्या दिवशी त्यांची स्कूटी नीट करायला गेलो. ज्यावेळेस मी घरी गेलो त्यांना मी पलंगावरती पाहिलं. पलंगावरती अशा काय बसल्या होत्या की ते पाहून माझं मन अगदी घायाळच झालं. स्कूटी मी चालू करायला गेलो होतो, मात्र त्यांच्यासोबतच काय मी केलं आणि त्यांच्यासोबत कसा मी चालू झालो, त्या दिवशी त्यांनी माझ्याकडून कसा आनंद घेतला, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मित्रांनो, कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सौरभ आहे. मी अगदी 28-29 वर्षाचा तरुण. घरची परिस्थिती खूप गरीब होती, म्हणून आमच्या गावापासून लांब एका गॅरेजवर मी कामाला होतो. तसं माझे मिस्त्री दुसरे होते, मात्र मला चांगला त्या गॅरेजवर पगार मिळत होता. राहण्याची आणि जेवणाची सोय त्या मालकांच्याच घरी केली होती. मी इथे लागलेलो चांगले 2 ते 3 महिने होऊन गेले होते. मी रोज सकाळी 9 वाजता गॅरेज उघडत असायचो आणि संध्याकाळी 8 वाजता गॅरेज बंद करायचो. मालक माझ्यापासून खूपच लांब होते, मात्र मालकाच्या इथे मी कामाला होतो. दिसायला मी तरुण होतो, अजून लग्नाचा काही पत्ता नव्हता. मात्र गॅरेजमधून येणारे पैसे सगळे मी घरी द्यायचो. माझ्या घरची म्हणजे आईवडिलांची परिस्थिती पण खूपच नाजूक होती. त्यांच्याकडे पण जास्त पैसे नसायचे. ते माझ्या पगाराची वाट पाहत बसलेले असायचे. मी दिसायला खूपच देखणा होतो. गोरापान, गुलाबी ओठ आणि त्याच्यातच शरीराने पण धनधाकट धिप्पाड होतो. त्यामुळे गावातील इथे सगळेच माझ्यासाठी नवीन होते. एखादी कोणी सुंदर मुलगी असेल तरी ती मला पाहायची, मात्र मी तसं कोणाकडेच बघितलं नव्हतं किंवा पाहत नव्हतो. गावातील इतर काही अनोळखी महिला पण अगदी माझ्याकडे पाहायच्या, मात्र मी दुसऱ्याच्या गावाला आलेलो, त्यामुळे मी अगदी जपूनच राहत असायचो. माझे इकडे कोणी मित्र नव्हते किंवा मी जास्त कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये नसायचो. सकाळी मी गॅरेज उघडलं की मिळेल ते काम करायचो आणि अशातच दिवस निघून जायचा. एक दिवशी असं झालं, मला इथे कामाला लागलेलो 2 महिने होऊन गेले होते.
त्या दिवशी मी सकाळी साधारणतः 10 वाजता जेवण केलं होतं. भूक पण खूपच मला लागली होती आणि आता संध्याकाळचे 5 वाजले होते. माझे मालक बाहेर गेले होते आणि माझा मोबाईल बंद होता. त्याच वेळेस ते बाहेरून गॅरेजवरती आले आणि म्हटले की अरे सौरभ, तुझ्याकडे एक काम आहे. मला वाटलं की अजून दुसरं काही काम निघालं. त्यावेळेस ते म्हटले, अरे त्या शिल्पा मॅडमच्या घरी जा, त्यांची स्कूटी बंद पडली वाटतं, सकाळीच त्यांनी फोन केला होता. मी म्हटलं की मला तर त्यांचं घर माहीत नाही. त्यावेळेस त्या म्हटल्या की अरे खालच्या अंगाकडून जायचं, शेवट जी बंगला आहे तो त्यांचाच आहे. त्यावेळेस मी म्हटलं की बरं. त्यावेळेस ते मला म्हटले की त्यांची स्कूटी सकाळी बंद होत नव्हती म्हणून त्यांनी सकाळी मला फोन केला होता, मात्र सकाळी काय मला जाणं झालं नाही. तर असं कर, जाऊन तू बघ काय आहे ते, नसेल तर स्कूटी गॅरेजवर घेऊन ये. मी म्हटलं की बरं ठीक आहे. मला त्यांचं सुरुवातीला घर माहीत नव्हतं, मात्र मिस्त्रींनी सांगितल्याप्रमाणे मला तर जायला लागणारच होतं. संध्याकाळचे 5:30 वाजले होते. आता भूक तर लागली होती, मात्र मी काहीच करू शकत नव्हतो. मालकाने सांगितल्याप्रमाणे तिथलीच मालकांची गाडी घेतली आणि मी तिकडे चाललो. मालक दुकानावरती होते. बरोबर मी शोधत त्या घरापाशी आलो आणि आल्यानंतर मी माझ्याकडे तर मोबाईल होता, मात्र मोबाईल पण आता स्विच ऑफ होण्याच्या मार्गावर होता, म्हणून मग मी मोबाईल काढलाच नाही. मी गेलो आणि आतमध्ये कोणी आहे का म्हणून आवाज दिला. बाहेर तर स्कूटी मला दिसली, मात्र कोणी आवाज दिला नाही. हे पाहून सरळ न विचारताच मी घरामध्ये आलो. इकडे तिकडे शोधत मी एक बाजूला रूम होती आणि त्या रूमचा दरवाजा पुढे ढकलला. पलंगावरती एक बाई अगदीच झोपली होती, मात्र तिची सुंदरता पाहून मी घायाळ झालो. ती अशी काही अगदी झोपली होती की नकळत माझ्या मनात वेगळेच क्षण आणि वेगळेच विचार येऊन गेले. मी थोडंसं स्वतःला सावरलं की मी काय करण्यासाठी आलो ते. मी त्यांना आवाज दिला आणि म्हटलं की मॅडम तुम्हीच का, असं मी म्हणताच ती अचानक झोपेतून जागी झाली आणि मला पाहू लागली. त्यावेळेस मला पाहताच तिच्या मनात काय आलं माहीत नाही, तिच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक होती. तिचा चेहरा अगदी बोलकाच झाल्यासारखा. हो हो, मीच फोन केलता, सकाळी फोन केलता, तुम्ही आता येताय का? त्यावेळेस मी म्हटलं की हो, मला आता माझ्या मालकाने सांगितलं, मिस्त्रीने. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की होय का, बरं बरं, गाडी बाहेरच आहे. मी म्हटलं की बरं ठीक आहे, काय होतं आहे नक्की, असं म्हणताच त्या उठल्या. त्यांनी गाऊन घातला होता.
मग काय, मी घराच्या बाहेर आलो आणि त्या पण लगेच घराबाहेर आल्या. मला सांगू लागल्या की अहो, सकाळी मी चालू करायला पाहत होते, मात्र थोडा वेळ चालू झाली आणि नंतर बंद पडली. आता माझं इथं ओळखीचं कोणीच नाही आणि इथे माझे मालक पण नसतात, ते कामासाठी बाहेर असतात. मी मात्र इथे कॉलेजवरती शिकवण्यासाठी जाते. आज या स्कूटीमुळे माझं कॉलेजला पण सुट्टीच पडली, मला जाता आलं नाही. आणि इथं कोणी माझ्या ओळखीचं नसल्यामुळे अनोळखी व्यक्तींना मी सांगूसुद्धा शकत नव्हते. आमच्या शेजाऱ्याकडून त्या मिस्त्रींचा मी नंबर घेतला. मात्र नंबर घेतला, मला वाटलं ते लवकर येतील, पण ते काही आलेच नाहीत. आता किती उशीर झाला. बरं ते बघा त्या गाडीचं काय आहे ते. मी म्हटलं की बरं ठीक आहे. मी गाडी पाहू लागलो. त्यानंतर निघून आतमध्ये गेला. गाडीत तर मी एवढं काही साहित्य आणलं नव्हतं, मात्र मला पण व्यवस्थित गाडीतलं एवढं काही जमत नसायचं. मी अगदी नौकाच तरुण होतो. मला भूक पण खूप लागली होती. त्यावेळेस त्या आतमध्ये गेल्या आणि मी तहान लागल्यामुळे त्यांना म्हटलं की पाणी आहे का? त्या म्हटल्या की हो, या ना घरामध्ये. त्या मला पाणी घेऊन आल्या आणि म्हटल्या की थांबा. त्यावेळेस मी म्हटलं की गाडी गॅरेजला न्यायला लागेल. असं म्हणताच त्या मॅडम म्हटल्या की होय का, मग कधी होईल नीट? मी म्हटलं की होईल, त्याचं काही नाही एवढं, व्यवस्थित होईल गाडी, पण उद्या उद्या चालेल का तुम्हाला? मी असं म्हणताच त्या म्हटल्या उद्या होईल, म्हणजे उद्या पण कामाला खाडं. मी म्हटलं की होईल काहीतरी ॲडजस्ट. त्यांनी मला पाणी आणून दिलं आणि म्हटल्या की थांबा, चहा पण ठेवला आहे मी. मी म्हटलं की बरं ठीक आहे. माझे हात सगळे खराब झाले होते. त्यावेळेस त्या म्हटल्या की पुढेच बाथरूम आहे, तिथे हात धुवून घ्या, मी चहा आणि काहीतरी नाश्त्याला करते. त्यांनी अगदी माझ्या मनातीलच गोष्ट ओळखली होती. माझा कदाचित चेहरा खूपच सुकलेला होता, त्याच्यावरून त्यांना असं वाटलं की मला भूक लागली असेल, म्हणून मग त्या नाश्ता करायला गेल्या होत्या. मी त्यांचं बाथरूम होतं तिथे गेलो. बाथरूममध्ये हात धुत असताना मला दिसलं त्यांचे तिथे कपडे बाजूलाच पडले होते आणि ते खूपच अगदी आकर्षक होते. न पाहताच माझं मन राहिलं नाही. मी लगेच त्यांना हातात घेतलं आणि पाहत होतो. त्याच्यावरून मला जे काही माझ्या मनात यायचं ते येऊन गेलं. मात्र लगेच मी तिथे ठेवलं. हात धुतल्यानंतर मी बाहेर आलो. त्यांनी चहा आणि बिस्किट आणून माझ्यापुढे ठेवले. त्या म्हटल्या की अहो, तुम्हाला काही सांगू, सकाळी मी 8 वाजता जाते आणि दुपारी 3 वाजता मी माघार येते कामावरून. मात्र ह्या सकाळी अचानक अचानक गाडी बंद पडल्यामुळे मला जाता पण आलं नाही. आता उद्या जर मी सुट्टी घेतली तर माझे साहेब मला खूपच ओरडतील. मी म्हटलं की बघू, आज झाली व्यवस्थित तर ठीक आहे. त्यांची स्कूटी थोडीशी जुनी होती. त्यावेळेस मी नाश्ता केला आणि म्हटलं की बरं जातो मी स्कूटी घेऊन, चालवतच घेऊन जायला लागेल. मात्र माझ्याकडे गाडी पण होती. त्यावेळेस मी म्हटलं की गाडी राहू द्या इथे, मी आधी स्कूटी ठेवून येतो. त्या म्हटल्या की बरं ठीक आहे. जाताना अचानक त्या मला म्हटल्या की एक बोलू का तुम्हाला, तुमचं नाव काय? मी म्हटलं सौरभ. काय हो, मगाशी तुम्ही बाथरूममध्ये गेला तेव्हा काय करत होता? त्या असं म्हटल्यानंतर मी थोडासा घाबरलोच. कदाचित त्यांनी मला पाहिलं काय? मी म्हटलं काही नाही. मला अगदी बोलतासुद्धा येत नव्हतं. एवढंच मी मनातून अगदी घाबरलो होतो. मी म्हटलं काय नाही. अहो बोला तर. मी म्हटलं की काय नाही, ते असं जरा बाहेर बाजूला कपडे पडले होते ते व्यवस्थित ठेवत होतो. त्यावेळेस त्या म्हटल्या की हो का, का तुम्हाला आवडलं? हसत थोड्याशा म्हटल्या की आवडलं असलं तर सांगा, मी तर काही म्हणणार नाही. असं म्हणताच मी पण अगदीच शर्मेने आणि लाजेने मानेनच होकार दिला. त्यावेळेस त्या म्हटल्या की मला पण तुम्ही खूप आवडला. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो. मी म्हटलं की खरंच का? त्या म्हटल्या की हो. अहो मी पण अगदीच खूप दिवसापासून असा जोडीदार शोधत होते जो माझ्यावर प्रेम करेल आणि मला सुख देईल. मी इथे एकटीच असते, मात्र एकटी किती दिवस राहणार? आज पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही घरामध्ये आला होता त्यावेळेसच माझं मन झालं होतं. पण मी वाट पाहत होते तुम्ही स्वतःहून काहीतरी करण्याची. अचानक तो पण प्रसंग आला. त्यावेळेस मी म्हटलं की हो, तुम्हाला ज्यावेळेस मी सुरुवातीला आल्यावर पाहिलं त्यावेळेसच माझं मन आकर्षक झालं तुमच्याकडे आणि असं वाटलं की आत्ताच तुम्हाला मिठीमध्ये घ्यावं आणि तुम्हाला सुख द्यावं. खरंच खूपच सुंदर दिसता तुम्ही. असं म्हणताच मग काय, ती माझ्याजवळ आली आणि शिल्पाला मी आता मिठीत घेतलं. इतक्या उशीर मी आवजावं त्यांना बोलत होतो. त्या म्हटल्या की असं नका बोलू, जणू मी तुमची जवळची मैत्रीण असल्यासारखं बोला. मी म्हटलं की हो. दरवाजापुढे ढकलला आणि तिथेच त्या दरवाजामध्येच आमचं प्रेम आता खुलू लागलं. ओठांवर ओठ टेकले आणि वेड्यासारखे आम्ही एकमेकांना सुखात सुख शोधू लागलो. हा क्षण मात्र कधीच न विसरण्यासारखाच होता. माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच असं काही घडत होतं. या गोष्टींपासून मी नेहमी अगदी लांब राहायचो, मात्र त्या गोष्टी आता मला खूपच जवळ आणत होता. कोणाचं तरी सुख भेटत होतं. कदाचित त्यांचं पण तेच त्यांना पाहिजे असेल आणि मला पण तेच, म्हणूनच आमची भेट झाली असेल.
मग काय, वेड्यासारखं मी त्यांना प्रेम करू लागलो. तिला मी जवळ आणि अलगद घेतलं आणि आतमधल्या बेडरूमवर गेलो. त्यावेळेस मी त्यांना म्हटलं, तुमच्यावर हा गुलाबी रंगाचा ड्रेस खूपच अगदी सुंदर दिसतो. त्यावेळेस ती मला म्हटली की तुम्हाला आवडला तर ठीक, नाहीतर तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करू शकता. आता संध्याकाळचे 7 वाजले होते. मालक पण फोन करतील म्हणून मी म्हटलं की आता तर तुम्हाला प्रेम केल्याशिवाय मी सोडणार पण नाही. मग काय, वेड्यासारखं मी त्यांना सुख देऊ लागलो. त्यांच्या ओठाच्या आणि हळवार आवाजाने माझे कान वेडेपिसे झाले. त्याला मंत्रमुग्ध करणारा त्यांचा आवाज वेड्यासारखाच होता. मी त्यांना सुख देत असताना अगदी त्यांचा चेहरा अगदी पाहण्यासारखा झाला होता. मी त्यांना सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव देऊ लागलो. माझ्याकडून मिळणाऱ्या सुखाची अगदी त्यांना जाणीव होत होती हे मी स्पष्ट ओळखत होतो. त्या मला म्हटल्या की आजपर्यंत एवढं सुख तर मला कधीच मिळालं नाही. खरंच तुम्ही खूपच अनुभवी आहात. मी म्हटलं की अनुभवी नाही, माझी ही पहिलीच वेळ आहे. मात्र ह्या गोष्टीचा अनुभव मिळण्याआधीच मी तुम्हाला सुख देतोय. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की हो, आजपासून तुम्ही रोजच येत जावा. मी म्हटलं हो. आमचं चांगलंच तास 2 तास अगदी सुंदर क्षणाचे आम्ही सुंदर अनुभव घेतले. त्या पण खूप दमून थकून गेल्या होत्या. मला तर अजूनच भूक लागली होती. मग काय, आमचं झाल्यानंतर त्या मला म्हटल्या की थांबा, आता जेवणच जावा. मी म्हटलं नको, माझे मालक पण मला ओरडतील, मी जातो. त्यावेळेस त्या म्हटल्या की बरं ठीक आहे, उद्या या गाडी नीट करायला. असं म्हणून मी त्यांचा निरोप घेतला. त्यांची गाडी तिथेच ठेवली आणि मी गॅरेजवरती आलो. मग काय, मालकांना मी सांगितलं की उद्या गॅरेजला आणतो गाडी. असं म्हणून मी उद्या गाडी घ्यायला गेलो सकाळी आणि सकाळी पण घेतला आनंद. तिथून पुढे आमची भेट नियमितपणे होत असायची. कधी मी तिच्या घरी जायचो तर कधी ती मला घेऊन बाहेर फिरायला जायची आणि सगळा खर्च स्वतःच करायची. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.